सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
kokan रेल्वे मार्गावर वाढते गुन्हेगारीचं प्रमाण लक्षात घेता kokan रेल्वे प्रवाशांची सुरक्षा आणि गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कोकणातील रोहा, kankavli आणि Ratnagiri या तीन ठिकाणी लोहमार्ग पोलीस ठाणी प्रस्तावित होती. त्यापैकी Ratnagiri येथे लोहमार्ग पोलीस ठाण्याला शासनानं मंजुरी दिली आहे. शासनानं यासाठी 91,70,000चा निधी मंजूर केला असून 152 अधिकारी कर्मचाऱ्यांची पदनिर्मिती तयार करण्यात येणार आहे. शासनाच्या गृह विभागानं याबाबत अध्यादेश शुक्रवारी जारी केला आहे. त्यामुळे kokan रेल्वे मार्गावरील गुन्हेगारीच्या प्रमाणाला आळा बसणार आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.